Welcome back to my YouTube channel Madhu's Kitchen. आज पाहूया गृहिणींना रोजच्या कामात तसेच स्वयंपाकामध्ये उपयोगी पडणाऱ्या काही महत्त्वाच्या टिप्स. अगदी लगेचच इडली करायची असेल तर इनो घातले तरी इडली हलकी होते. साधारण 1 किलो पिठाला 1 इनोचे पाकीट घालावे. भुईमुगाच्या ओल्या शेंगा पापड भाजण्याची जाळी ठेवून भाजाव्यात, त्यामुळे त्या खरपूस भाजून होतात आणि गॅसचीही बचत होते. शरीरावर जर कुठेही पुळी आली असेल तर त्यावर काळी मिरी पाण्यात वाटून लावावी, त्यामुळे पुळी हळूहळू कमी होते. फ्रीजमध्ये ठेवलेले अन्न गरम केल्याशिवाय खाऊ नये, त्यामुळे पोट बिघडण्याची शक्यता असते. पायांना सूज आली असेल तर कोमट पाण्यात सैंधव मीठ टाकावे आणि त्यात पाय शेकावे, त्यामुळे सूज कमी होते आणि थकवाही दूर होतो. बेसनाचे लाडू करताना तूप जास्त झाले तर अशा वेळी थोडा बारीक रवा किंवा बेसन पीठ कोरडे भाजून त्यात मिक्स करावे. सूर्योदयाच्या वेळी रोज 15 मिनिटे चालायला जावे. मोकळ्या आणि ताज्या हवेमुळे शरीराला भरपूर ऊर्जा मिळते. काटा टोचला असेल तर त्या जागेवर थोडे हिंग पाण्यात मिसळून लावावे. काही वेळाने काटा बाहेर येईल. दिवसभर मेहनतीचे काम करायचे असल्यास सकाळी बकरीचे दूध प्यावे, त्यामुळे दिवसभर शरीरामध्ये ऊर्जा टिकून राहते. जिरे खराब होऊ नयेत म्हणून त्यात 3 ते 4 वेलची टाकून ठेवावी. जिरे खराब होत नाहीत आणि त्यात किडेसुद्धा पडत नाहीत. अशाच प्रकारच्या नवनवीन किचन टिप्स, रेसिपीज बघण्यासाठी मधुस किचनला सबस्क्राईब करा. Thanks for watching the video.